नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी खारीक खोबऱ्याचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी बघा, एक दोन गुंड खोबऱ्याचे मी किसून घेतले, तर खारीक घेतले, इथं गूळ घेतला आहे, थोडेसे काजू आणि बदाम घेतले, थोडासा डिंक घेतलेला आहे आणि आपण लागेल तसं तूप ओतणार आहे. मोठं 2 चमचे मी तूप ओतून घेतलेलं आहे. तूप आपल्याला वितळू द्यायचं आहे. तूप वितळले, मी थोडासा डिंक टाकून घेतलेला आहे. तुपावर आपल्याला डिंक चांगला भाजून तळून घ्यायचा आहे. आता मी खारीक त्याच तुपामध्ये खारीक पण छान असं भाजून घेणार आहे. खारीक मी फोडून घेतले, त्यातले आतले बी काढले तर आणि चिरून घेतलेले. ते पण खारीक आपल्याला छान अशी तुपावर भाजून घ्यायचे. तर तुपावर छान अशी खारीक आपली भाजून झालेली आहे. मी एका ताटामध्ये काढते. ज्या ताटात डिंक काढलाय त्यातच ही खारीक पण ओतून काढली. आता हे तूप संपलेलं आहे, थोडंसं दुसरं तूप मी ओतून घेते. दुसरा 1 चमचा तूप टाकून घेतलंय. त्या तुपावरच हे खोबरं भाजून घेते. तर मी खोबरं छान असं भाजून घेतले आहे. तर भाजल्यानंतर खोबरं काय होतंय, मऊ पडतंय. मग आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर कुरकुरीत असा ह्याला कुरकुरीतपणा येतोय. आपण आता ह्याला बारीक करून घेऊया. तोपर्यंत खोबरं बारीक करता पहिले मी खारीक आणि डिंक घेतलेलं आहे, ते छान असं थंड झालेलं आहे. आता ह्याला बारीक करून घेते. तर बघा, अशी मी खारीक बारीक केलेली आहे. ह्याला एका ताटामध्ये काढून घेते. तर मी खारीक बारीक करून घेतले आणि खोबऱ्याचा किस पण असा चांगला चुरा होतोय. ह्याला पण आपण आता बारीक करून घेऊया. तर ही खोबरं मी असं बारीक केलेलं आहे, ह्यातच गूळ घालते. तर खोबऱ्याच्या अंदाजानं गूळ आपल्याला वापरायचा आहे, खारीक तर गोड असते. तर मी गूळ खोबऱ्याच्या निम्मा गूळ घेतलेला आहे, ते पण ह्यात टाकून घेतलं. तर खोबरं आणि गूळ पण छान असा मी बारीक करून घेतलाय. तर आपण न पाक करता ही लाडू आजची बनवणार आहे. विलायची आणि जायफळ मी बारीक करून घेतलेले आहे, ती पण पावडर ह्यात टाकून घेते. तर छान असं हातानंच मिक्स करून घेते आता. तर आता छान असं मी मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आपण लाडू वळायला घेऊया.
आणि ही लाडू किती पण दिवस छान असं राहते, तर आपण दूध घी असं काही वापरलेलं नाही. तर ह्याला मी असं काजू लावून घेते. तर बघा मी असा लाडू बांधून घेतलेला आहे. आता राहिलेल्या मिश्रणाचे सगळे खारी खोबऱ्याचे लाडू मी बांधून घेते. तर बघा अशा प्रकारे खारी खोबऱ्याचे एकदम बारीक पावडर करून मी छान असे लाडू बनवलेत. तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.